तळोजा पाचनंद परिसरात नवीन पद्धतीने वीज मीटर व विद्युत जोडणीचे काम महावितरणाकडून सुरू करण्यात आले आहे. यामुळे वीज गळतीची समस्या सुटणार असून ग्राहकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने देखील हे फायदेशीर असल्याचे महावितरणाचे कार्यकारी अभियंता माणिक राठोड यांनी सांगितले आहे. तर दुसरीकडे ग्रामस्थांनी मात्र यामुळे काही नवीन अडचणी निर्माण होण्याची शक्यता असल्याची भीती व्यक्त केली आहे.
तळोजा गावामध्ये जे जुने तारा झालेले आहेत ते बदलण्याचं काम चालू आहे आणि जे बेअर कंडक्टर म्हणतो आपण त्याला, ओपन ज्या तारा असतात ते काढून आपण एअर बंच कंडक्टर म्हणजे इन्सुलेटेड एक केबलच आहे, ती केबल टाकण्याचं काम चालू आहे. आणि सर्व मीटर मल्टीमीटर बॉक्सेस बसवतो आहे आपण. मीटर म्हणजे एकत्रित आणून एका बॉक्समध्ये बसवतो आहे, जेणेकरून रिडिंग वगैरे सगळं व्यवस्थित होईल. आणि हे कंडक्टर बदलण्याचा मेन उद्देश म्हणजे लोकांची सुरक्षितता, सेफ्टी, म्हणजे कंडक्टर तुटला पडला हा भानगड होणार नाही केबल असल्यामुळे, आणि हे स लोकांच्या सेफ्टीसाठी चांगलं आहे, हा आपला उद्देश आहे.
या ठिकाणी आहे ना ग्रामस्थांचा आपल्या ह्या गोष्टीला विरोध होता अशी माझी माहिती आहे. त्यांनी त्यासाठी आपल्याकडे आपल्या ज्या आपल्या जे संबंधित ऑफिस आहे त्या ठिकाणी निवेदन देखील सादर केलेलं आहे. त्याच्याविषयी काय,
याच्यामध्ये लोकांचा विरोध असा नाही आहे, कारण का आपण जे जुन्या तारा बदलणे, पोल बदलणे, जे जुने क पोल रस्टेड पोल आहे ते बदलणे हे लोकांच्या सुरक्षिततेसाठी आहे. आमच्या पण जे कर्मचारी काम करतात लाईनवर पोलवर चढण्यासाठी वगैरे, ते पोल पडू नये हा पण त्याच उद्देश आहे. जुने पोल बदलणे आणि तारा बदलणे हे काम चालू आहे आणि यात लोकांचा काही विरोध नाही आहे. याच्यामध्ये लोकांचा फायदाच आहे, कारण का मीट आपण जे जुने मीटर म्हणजे जे खराब झालेले फॉल्टी मीटर आहे ते बदलतो आहे आपण, ते मीटर काढून त्या जागी नवीन मीटर बसवतो आहे आणि जे जुन्या तारा आहे त्या क कनेक्शन्स वगैरे ते सगळे काढून टाकतो आहे. आता एका पोलवरती पंचवीस ते तीस वायर दिसतात, म्हणजे पंचवीस ते तीस कनेक्शन आहेत असं दिसतंय, पण काही ठिकाणचे मीटरचे मीटर काढलेले असल्यामुळे ते वायर आहे ते नुसते वरून असे तारा दिसतात की बा ते सगळं निघून जाणार आणि फक्त एका बॉक्समध्ये मीटर बसणार आणि तिथूनच मग वायर प्रत्येक मीटरची कनेक्शन जाणार. त्यामुळे ज्यांना ज्यांना नवीन कनेक्शन पाहिजे असतील तर ते पण घेऊ शकतात आणि त्याच्यामुळं मीटर रीड रिडिंगसाठी आणि बिल व्यवस्थित जाण्यासाठी ह्या लोकांसाठी फायदाच आहे. कारण का घरामध्ये मीटर असल्यामुळे ते घरामध्ये लोक रिडिंग घ्यायला जातात, त्यावेळेला रिडिंग घेण्यासाठी लॉक असते घरामध्ये किंवा घरात कोणी नसते, तर त्यावेळेला ते अडचण होते, त्यामुळं ॲव्हरेज बिलिंग होते आणि ते बिलिंग होऊ नये म्हणून आपण ते मीटर बाहेर काढतोय आणि बाहेर बसवतोय, बॉक्समध्ये बसवतोय. चौदा गावामध्ये हे काम ऑलरेडी केलेलं आहे. आता ते तळोजामध्ये काम आपण हाती घेतलेलं आहे आणि तळोजामधलं काम चालू केलेलं आहे.
वीज चोरीचा प्रकार याच्याने टाळणार आहे का?
वीज हानी याच्यामध्ये टाळणार आहे, वीज वीज चोरी होणार नाही, कारण का हे एअर बंच कंडक्टर असल्यामुळं याला टॅपिंग वगैरे असं करता नाही येणार लोकांना आणि मीटरची जे सध्या उपलब्ध जे मीटर आहेत अति चांगल्या गुणवत्तेचे मीटर आहेत. त्यामुळं माझी सर्वांना आव्हान राहील, कोणी त्या मीटरसोबत छेडछाड करू नये. कारण का जर कोणाचं जर मनात भ्रम असेल की बा तो मीटर जर छेडछाड केली तर स्लो होईल, तर स्लो होणार नाही, उलट मीटर त्याचा फास्ट होऊ शकतो. त्यामुळं लोकांना माझं आव्हान आहे की कोणी तसं मीटरला हात लावू नये, छेडछाड करू नये.
ग्राहकांचं असं म्हणणं की आम्हाला मीटर वेळेवर मिळत नाही, आम्ही एखादं ॲप्लिकेशन केलं का एम एस सी बीचं जे उत्तर असतं ते जरी आपण सांगत असाल की लगेच देऊ, पण तसं मिळत नाही. याविषयी काय सांगाल?
मीटर आपल्याकडे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. आपण ज्यांनी ज्यांनी पैसे भरतील त्यांना आपण इथल्या इथं आपण कनेक्शन पैसे भरून घेऊन मीटर देऊ शकतो. आपल्याकडे मीटरची उपलब्धता कमी नाही आहे.
आता का हे जे केबल बसवतात आणि जे मीटर बसवतात ह्याला विरोध नाही. यांचे जे मीटर जे आहेत यांतून ही चौकशी करावी, यांना पाच टेस्ट करावे. यांच्याकडे टेस्ट रिपोर्ट मागितलेले आहे, टेस्ट रिपोर्ट देत नाही कोणाला. टेस्ट रिपोर्टचे पत्र देऊन पण यांना टेस्ट रिपोर्ट चार चार महिने दिलेले नाही. परत त्याच्यानंतर एकशे नव्वद बिला लोकांची पनवेलला पाठवलेली अशी सांगत होते, पण चार महिने झाले एक पण टेस्ट रिपोर्ट यांतून दिलेला नाही. आमचा याला विरोध आहे. लोकांचे जे मीटर फास्ट रेडिंग येतो ही तपासण्याची यांची अत्यंत जर गरज गरजेचं आहे. परत दहा हजार वीस हजार रुपये बिला काही लोकांच्या घरात काय च पिठाच्या चक्क्या चालू आहेत का, का रा हे चालू आहे का, यांची का राईस मिला चालू आहेत का? सात सात ना आठ आठ हजार रुपये बिला येतात. यांतून टेस्ट रिपोर्ट करून नवीन मीटर देण्यात यावे. मला काल पोलीस स्टेशनवरून काल मला फोन आला होता का असा वाटते का तुमचा विरोध, आमचा विरोध म्हणजे गाववाल्यांचा विरोध आहे. हे जे मीटर जे जास्त येतात यांचा आधी काय निर्णय घेणार तुम्ही? सातशे ना आठशे जर रुपये हे मीटर ज्याला यायचा त्याला पाच ना दहा हजार तो त्याचा पोट पाण्याचा घरचा बघेल का तुम्हाला पैसे भर. आणि दुसरी गोष्ट यांची दादागिरी एम एस सी बीची अशी आहे, पहिले आधी पैसे भरा बोलतात, काय म्हणतात, आधी जेवढा पण बिल आलेला आहे तो भरावे, नंतर आम्ही बघू काय करायचं. तर हे कुठल्या दादा?
आता या पेट्या आणून जे लावले, जे बॉक्स जे लावले ते आमचे मीटर घेऊन या बॉक्समध्ये लावतात. त्याच्यानंतर तो बॉक्समध्ये लावल्याच्या नंतर त्यांची जो लॉकर आहे त्याची चावी पण यांच्याच कर्मचारी यांच्याचकडे राहणार आहे. रात्री दहा वाजता झोपायला यायचं, झा समज मी चाललो झोपायला चाललो आणि झोपायला यायच्या वेळी समज का काहीतरी स्पार्क झाला, स्पार्क झाल्याच्या नंतर तो मीटरमधून वायर निघाली, तर समजा यांचे हे लो हे लोक म्हणतात हे लोक म्हणतात का आमचे कर्मचारी आमचे लोक इथे राहतील, तुम्ही फोन करा ते येतील, जेवढा टाईम लागेल तेवढ्या वेळीत येतील, बरोबर आहे. पण जे पेशंट आहेत, हार्ट पेशंट आहेत, डायबिटीज पेशंट आहेत, दुसरे जे अलग अलग तऱ्हेचे पेशंट असतात, तुम्हाला माहीत आहे कोणाचा काय विलाज चालू आहे, कोणाचा काय विलाज चालू आहे, ते ती गरमी बर्दाश्त करू शकत नाही. आणि अगर त्यावेळी हे लोक नाही आले, सकाळपर्यंत फोन नाही उचलला किंवा फोन लागितला नाही का काय नाही, ते सकाळपर्यंत थांबेल कसा तो पेशंट? सकाळपर्यंत डायबिटीसचा पेशंट, हार्टचा पेशंट, ऑपरेशन झालेला पेशंट, प्रेग्नंट पेशंट सकाळची दहा वाजेपर्यंत यांच्या येपर्यंत थांबेल कसा? ती चावी यांच्याकडे, सर्व आमचा वायरमॅन पण त्याला काय करू शकणार नाही. तर मग तो त्याचा यो याचा काय, या प्रश्नाचं उत्तर कोणाच्याकडे आहे?
साहेब, या ठिकाणी ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आता तुम्ही जे मीटर सर्व घरा घराच्या बाजूला आहेत किंवा घरात होते ते बाहेर लावाल, त्याच्यानंतर जर एखादा टेक्निकल प्रॉब्लेम झाला, तिथे स्पार्किंग झाली किंवा लाईट गेली त्या मीटरमधून, मग संध्याकाळी जर अशी वेळ झाली, कोण गर्भवती महिला असेल किंवा कोण पेशंट असेल, तर त्यावेळी अशी जर लाईट गेली तर त्याचं काय होणार? कारण संध्याकाळी कोण तुमचा कर्मचारी तिथे मिळत नाही, मग त्यावेळी त्यांचा जो नुकसान होणार, त्यावेळी जो त्यांना त्रास होणार, त्याच्यासाठी ते आपली आपली काय उपाययोजना असणार आहे?
कसं आहे, कुठेही समजा आमचा सप्लाय इंटरप्ट झाला, तुम्ही जे कारणं सांगितले त्या कारणामुळं किंवा इतर कारणामुळं, तर आमच्या माणसाला त्या जागी पोहोचण्याला जेवढा वेळ लागणार आहे तेवढा वेळ तर आपल्याला लागणारच आहे. तर त्यावेळेपर्यंत तो माणूस येऊन, शक्यतो तर आमची यंत्रणा ही मल्टीमीटर बॉक्सची अशी आहे की त्याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम उद्भव उद्भवत नाही. पण कदाचित कदाचित एखाद्या वेळेस जर ग्राहकाकडून लोड वाढला, त्या मीटरच्या कॅपॅसिटीपेक्षा लोड वाढला, तर एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. पण अशा केसेसमध्ये जे असतं की आमच्या लाईनमनला जो जेव्हा फोन करतात तेव्हा त्या लाईनमनला जेवढा वेळ लागतो इथे यायला तेवढा वेळ तर आपल्याला ते सहन करावंच लागतं, कारण त्याच्याशिवाय तर आपल्याला पर्याय नाही. कारण लाईनमन तर आपण प्रत्येक डी पीजवळ किंवा इथं चोवीस तास ठेवू शकत नाही, त्यांना दुसरे पण कामं असतात, तर त्याच्यामुळं आपल्याला तेवढा वेळ तर लागणारच आहे. फ्यूज कॉल अटेंड करायला लाईनमनला जागेवर पोहोचण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ लागणारच आहे.
पण त्याच्यानंतर आपला लाईनमॅन उपलब्ध होण्यासाठी नेमका काय केलं पाहिजे ग्राहकांनी?
लाईनमनचा जो नंबर आहे, इथं आमच्याकडे तळोजा गावामध्ये दोन लाईनमन पोस्ट आहेत. त्या दोन लाईनमनच्या लाईनमनचे नंबर ग्राहकांनी स्वतःकडे ठेवायचे आणि त्या लाईनमनला फोन करायचा. जर त्या लाईनमननी लवकरात लवकर रिस्पॉन्स नाही दिला किंवा फोन नाही उचलला तर आमचे सहाय्यक अभियंता आहेत, त्यांचा फोन नंबर आहे, त्यांच्या फोन नंबरवर कॉल करायचा. त्यांच्याकडून जरी नाही रिस्पॉन्स आला तर माझा नंबर आहे, माझ्या ह्याच्यावर कॉल करा. किंवा आमचे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आमची एक सेंट्रल म्हणजे ग्राहकांची एक तक्रार निवारण केंद्र आहे, कस्टमर केअर सेंटर आहे, तिथंसुद्धा तुम्ही कॉल करू शकता. अशा तीन चार प्रकारे सुविधा आपण ग्राहकांना दिलेल्या आहेत. ह्या ग्राहकांनी ह्या सुविधांचा आवर्जून उपयोग करावा आणि आपले जे काय प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवून घ्यावे.